पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांत दिवसेंदिवस वाढणारी वाहतूक कोंडीही आता सामान्य नागरिकांच्या संयमाची परीक्षा घेते. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतेच एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. त्यांच्या मते रिंग रोड विकसित केल्याशिवाय पुणे आणि पिंपरी चिंचवडची वाहतूक समस्या सुटणं अशक्य आहे. रिंग रोडचा विकास करताना त्याला समांतर रेल्वे मार्ग विकसित करण्याची गरजही अजितदादांनी अधोरेखित केली आहे. यासाठी तळेगाव दाभाडे चाकण रांजणगाव उरुळी कांचन या मार्गावरून एक नवा लोहमार्ग प्रस्तावित करण्यात आला आहे. या मार्गामुळे नव्याने वाढणाऱ्या औद्योगिक पट्ट्यांनाही रेल्वे जोड मिळणार आहे. सुरुवात तळेगाव दाभाडे येथून सुरू होऊन चाकण, रांजणगाव व शेवट उरुळी कांचन असेल. या लोहमार्गाचे सर्वेक्षण रेल्वे प्रशासन लवकरच सुरू करणार असून रिंग रोडसाठी जेथे रस्ता जातो तिथूनच रेल्वे मार्ग जाणार आहे. हे दोन्ही प्रकल्प एकत्र राबवले गेल्यास वाहतूक आणि मालवाहतूक दोघांना गती मिळेल. मुंबई ते पुणे रेल्वे मार्ग आज अस्तित्वात असला तरी त्याचा थेट फायदा चाकण, रांजणगाव यासारख्या औद्योगिक आणि धार्मिक क्षेत्रांना होत नव्हता. पण आता परिस्थिती बदलू शकते. पुण्यातील चाकण MIDC ही संपूर्ण देशातील एक महत्त्वाची ऑटोमोबाईल आणि मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून ओळखली जाते. पण या संपूर्ण क्षेत्राला आजवर मुंबईसोबत थेट रेल्वे कनेक्टिव्हिटी नव्हती, ज्यामुळे ही ट्रेन तळेगाव मार्गे चाकण येथे दिल्यामुळे औद्योगिक उलाढाल देखील वाढण्याची शक्यता आहे. पुण्यातून मुंबईकडे किंवा मुंबईहून चाकणकडे ट्रक, कंटेनर ट्रान्सपोर्टपेक्षा रेल्वे हे अधिक स्वस्त, सुरक्षित व जलद माध्यम होईल. रेल्वे विभागाकडे यासाठी प्राथमिक सर्वेक्षण सुरू करण्यासाठी राज्य शासनकडून कारवाई केली जाणार आहे. रिंग रोडसाठी निविदा आधीच जाहीर करण्यात आलेली आहे. हे प्रकल्प केवळ वाहतूक सोयीसाठी नाहीत, तर पुणे जिल्ह्याचा एकूणच विकास डोळ्यासमोर ठेवून राबवले जात आहेत. जर या योजनेला केंद्र सरकारकडून वेळेत मंजुरी मिळाली तर पुण्याच्या वाहतुकीच्या इतिहासात नवा अध्याय सुरू होईल.